मोहोळ तालुक्यातील तरटगाव - शिंगोली हद्दीमध्ये सिना नदीवर कोल्हापूर पद्धतीचा बंधारा केटी वेअर स्थित आहे. गेली चाळीस वर्षे झाली हजारो शेतकरी या बंधाऱ्याच्या पाण्यासाठ्यातून पाणी उपसा करून शेती करतात व त्यांचा उदरनिर्वाह करतायत. त्याचप्रमाणे आजूबाजूचे आठ ते दहा गावचे लोक या बंधाऱ्यातील पाण्यावरच आपली जनावरे पाणी पाजतात व पिण्याचं पाणी उपलब्ध करून घेतात. त्यामुळे हा बंधारा तरटगाव, शिंगोली, तिऱ्हे, पिरटाकळी, शिरापूर, शिवनी, पाकणीपर्यंत राहणाऱ्या लोकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. परंतु सध्या या बंधाऱ्याची अवस्था अतिशय खराब झाली आहे. आठ ते दहा गेट संपूर्ण खराब झालेत आणि पाणी आले की निघून जाण्याची दाट शक्यता आहे. बंधाऱ्याचे जुने पिलरचे काँक्रीट संपूर्ण जीर्ण झालेल्या अवस्थेत आहे. गेटचे लोखंडी चॅनल संपूर्ण जीर्ण होऊन निघाले आहेत. तरी पाठीमागील पुराच्या पाण्याने दोन तीन प्लेट बंधाऱ्याच्या खालच्या बाजूला निघून पडल्यात. ते गेले कित्येक दिवस त्याच अवस्थेत खाली पडलेले आहेत. परंतु संबंधित ठेकेदार साधं फिरकतही नाही. तसे गेटचे खरगे ठेवण्याची जागा सुरक्षित नसल्या कारणाने कित्येक खरगे चोरीला जात आहेत. या सर्व बाबी लक्षात घेत येथील शेतकरी बांधव गेले कित्येक दिवस झाले बंधाऱ्यावर आलेल्या प्रत्येक अधिकाऱ्यांना भेटून याबाबत माहिती देऊन देऊन दुरुस्ती करावी असं सुचवत आहेत. पण येथे कोणतेही दुरुस्तीचे काम आजवर झालेलं नाहीये. फक्त किरकोळ डागडु डागडुजी करून बिल उचललं जात आहे अशी परिस्थिती आहे. यामुळे उपयुक्त साठ्याच्या अर्धेही पाणी उपयोगात येत नाही, कारण बऱ्यापैकी प्लेटमधून गळती असल्या कारणाने अडवलेले पाणी खाली निघून जाते व पाण्याअभावी येथील शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. ही अतिशय गंभीर बाब आहे. तसंच बंधाऱ्याचे स्लॅबही जीर्ण झाला असून त्याला सुरक्षा कठडे नाहीत. त्यामुळे बंधाऱ्यावरून आजूबाजूचे शेतकरी आपला जीव धोक्यात घालून ये जा करतायत. सध्या पाठीमागील दोन महिन्यांमध्ये नदी कोरडी आहे. तसंच बंधाऱ्यातही काहीच पाणी साठा उपलब्ध नाही. तरी या काळात दुरुस्तीचे काम अपेक्षित होतं, परंतु याकडे प्रशासनाने संपूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. तरी शेतकरी यांनी विचारणा केली असता एवढंच सांगितलं जातंय की अंदाजपत्रक तयार करणं चालू आहे. गेली चार पाच वर्ष झालं शेतकरी प्रशासनाची वाट पाहत आहेत की एखादा सक्षम अधिकारी येईल आणि हे स बंधाऱ्याचे नादुरुस्त अवस्थेत असलेलं काम पूर्ण मार्गी लावेल, परंतु अद्याप असं होताना दिसत नाहीये. सध्या भयानक दुष्काळ आहे, त्यामुळे पावसाचं पाणी थोडं का होईना अडलं पाहिजे ही येथील शेतकऱ्यांची मागणी आहे आणि गरज सुद्धा आहे. तरी येणाऱ्या मान्सूनपूर्वी हे काम पूर्ण होणे अपेक्षित असताना झालेले दिसलं नाहीये. तरीही या दुरुस्तीसाठी येथील शेतकरी व गावकरी यांचे उपस्थित प्रशासनाला आम्ही इशारा देत आहोत की पुढील पंधरा दिवसाच्या आत काहीतरी निर्णय घेऊन लवकरात लवकर काम चालू करून ते पूर्ण करावं, अन्यथा कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयावर परिसरातील सर्व शेतकरी बांधव व नागरिक यांचे कार्यालय येथे मोर्चा काढण्यात येईल असं निवेदनात म्हटलंय. Bureau report, Jansabut news, Mohol. Jansabut news च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.